तर सगळ्यांना, मी स्वानंदीसाठी नाश्त्याला व्हेजिटेबल खिचडी करत असते. खूपदा केलेली आहे मी आणि खूप टेस्टी होते, महत्त्वाची गोष्ट म्हणजे. आणि तीच रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली आणि तुम्हाला जर आणखी काही रेसिपी माझ्यापासून शिकायच्या असतील छोट्या बाळासाठी, तर तुम्ही मला कॉमेंट करून नक्की सांगू शकता. मी नक्की तुमच्यासाठी आणखी व्हिडिओज घेऊन येईन चांगले टेस्टी टेस्टी आणि हेल्दी डिशेसचे. तर चला, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
खिचडी करण्यासाठी आपल्याला सगळे घरात जेवढ्या भाजीपाला आहेत त्याच्यापैकी सगळं घ्यायचं आहे, सिंगल सिंगल. हे बघा, मी वाटाण्याच्या शेंगा घेतलेल्या आहे, वांगं घेतलेलं आहे, आलू घेतलेला आहे, एक एक टोमॅटो घेतला, एक कांदा घेतला, एवढी मेथी घेतलेली आहे, 5-6 पानं पालकाचे घेतलेले आहे आणि एक गाजर घेतलेला आहे. तर हे सगळं आता आपण कापून घेऊया. मी सगळे व्हेजिटेबल कापून घेतलेले आहे. इथे कांदा आणि ही ढोबळी मिरची आहे, फिक्की असते ही, आणि टोमॅटो. आणि हे बघा, स्वानंदी इकडे अशी माझ्या इकडे बघून राहिली की आई काय करत आहे. आणि हे एक वाटी तांदूळ घेतलेला आहे, हा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आपल्याला आता.
व्हेजिटेबल खिचडी तयार करण्यासाठी तेल गरम होऊ द्यायचं चांगलं कडक. त्याच्यामध्ये मस्त मोहरी टाकायची, मोहरी तडतडू द्यायची आणि नंतर त्याच्यामध्ये जिरं टाकायचं. जिरंसुद्धा चांगलं फुलू द्यायचं आणि जिरं फुलल्यानंतर त्याच्यामध्ये मिरच्या टाकायच्या सगळ्यात आधी. तुम्ही कढीपत्ता पण टाकू शकता, माझ्याकडे नव्हता म्हणून मी नाही टाकला. आणि मिरच्या थोड्याशा होत आल्या की नंतर कांदा टाकायचा. कांदा टाकून झाला की हिंग टाकायचा. हिंग टाकून झाला की थोडंसं परतून वगैरे घ्यायचं. नंतर टोमॅटो टाकायचा. टोमॅटोमधलं थोडंसं पाणी सोकू द्यायचं, छान तेल सुटू द्यायचं. नंतर हळद, थोडीशी तिखट, थोडंसं मीठ, असं सगळं काही टाकायचं. जे जे तुमचं बाळ बघून टाकायचं. बाळ जर तुमचं 1 वर्षाच्या आत असेल तर एवढं सगळं नाही टाकायचं. 1 वर्षाच्या वर असेल तुमचं बाळ तर तुम्ही टाकू शकता. आणि जेवढे काही व्हेजिटेबल आपण धुवून घेतलेले आहेत ते सगळे छान मस्त चिरून घेतलेले व्हेजिटेबल सगळे धुवून मस्त खिचडीमध्ये ॲड करायचे आणि मस्त ते व्हेजिटेबलसुद्धा थोडेसे तेलामध्ये परतून घ्यायचे आणि त्याच्यामधलंसुद्धा पाणी थोडंसं आटू द्यायचं आणि नंतर आपण धुवून घेतलेले तांदूळ त्याच्यामध्ये ॲड करायचे आणि तांदूळ पण त्याच्यामध्ये छान परतून घ्यायचे त्या व्हेजिटेबलमध्ये. तुम्ही बघू शकता व्हेजिटेबल जास्त आहेत, तांदूळ कमी आहेत. असं प्रमाण खूप चांगलं आहे, जेणेकरून व्हेजिटेबल जास्त पोटामध्ये जातात. आणि जे हे बघा, साधारणतः एका वाटीला मी 5 ते 6 वाट्या पाणी टाकलेलं आहे खिचडीसाठी. तेही पाणी कमी झालं होतं, तुम्ही आणखी एखादी वाटी ॲड करू शकता. आणि हे बघा, अशा प्रकारे आपली खिचडी तयार झालेली आहे. तर आता या खिचडीला आपल्याला थोडंसं स्मॅश करून घ्यायचं आहे. त्याच्यामधले व्हेजिटेबल व्यवस्थित मस्त शिजलेले असतील. साधारणतः 3-4 शिट्ट्या होऊ देऊ शकता तुम्ही. अर्ध्या मधापर्यंत फुल गॅस ठेवायचा, नंतर कमी गॅस करून टाकायचा. आणि ही बघा, अशा प्रकारे स्मॅश करायची थोडीशी खिचडी. याच्यामध्ये जर एक वाटी आणखी पाणी असतं तर खूप चांगली झाली असती, मला असं वाटतं.
पण असो, खूप जास्त टेस्टी झाली होती आणि स्वानंदीला पण खूप भयानक आवडली होती, पण तिने जास्त काही खाल्ली नाही. तिच्यासाठी किती टेस्टी केलं तरी ती <laughs> जेवढं खायचं तेवढंच खाते. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा.